मुखं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वंदे परमानंदमाधवम्. मुक्यालाही बोलतं करणाऱ्या, पांगळ्यालाही पर्वत चढून जाईल अशी शक्ती देणाऱ्या माधवाला वंदन करून आजचा आपला विषय आपण पुढे नेऊया. नमस्कार, मी Ambadas Majage आपलं bhaj govindam या चॅनलमध्ये स्वागत करतो. आपण विचार करतो आहे, मंथन करतोय ते आद्य शंकराचार्य यांचं स्तोत्र चर्पट पंजरिका. त्या चर्पट पंजरिका स्तोत्रातला हा पुढचा जो मंत्र आहे, पुढचा जो श्लोक आहे, त्याविषयी आज आपण मंथन करण्याचा प्रयत्न करूया. त्यातलं नवनीत काढण्याचा आपण प्रयत्न करूया. भगवद्गीता किंचितधीता गंगा जललव कनिका पीता सकृदपि यस्य मुरारी समर्चा तस्या यम किं कुरुते चर्चा. अतिशय सुंदर बा आद्य शंकराचार्यांनी ना इतकं रसमय आणि इतकं सुंदर असं स्तोत्र दिलेलं आहे की माणसाच्या जीवनाला कलाटणी देऊन माणसाचे जीवन उन्नत बनेल. माणसाच्या जीवनामध्ये कुठं कुठं चुका होत आहेत हे चुका दाखवणारं आणि त्याला मार्ग सांगणार. चुका दाखवणारे भरपूर असतील पण त्यासाठी मार्ग सांगणारे फार कमी असतात. म्हणून मार्ग सांगणे आणि चुका सांगणे हे दोन्हीचं काम श्रीमद आद्य शंकराचार्य करतात. म्हणून त्यांना देखील आपण आज नमस्कार करूया आणि या श्लोकाचा, या मंत्राचा नवनीत कसं काढता येईल याचा विचार करूया. बा भगवद्गीता किंचितधीता याचा सरळ सरळ जर अर्थ जर बघितला शब्दशः तर असा होतो की भगवद्गीतेचं किंचित जरी पान केलं, किंचित जरी त्याचं वाचन केलं आणि गंगाजल लव कनिका पिता, गंगाजलाचा एक थेंब जरी आम्ही प्राशन केला आणि जो मुरारी आहे, जो श्रीकृष्ण आहे, त्याची जर आम्ही भक्तिभावानं पूजन केलं तर आम्हाला यमाला भिण्याची गरज नाही. तस्या यम क्यं करुते कुर चर्चाम, म्हणून यमाला भिण्याची गरज नाही याचाच अर्थ मृत्यूला भिण्याची गरज नाही असं या ठिकाणी त्यांना सांगायचं आहे. आपण ज्यावेळेस असा विचार करतो की भगवद्गीता किंचितधीता, भगवद्गीताच का सांगितली असावी? पहा, आज एक योगायोग असा आहे, आज भगवद्गीता किंचितधीता यावर आपण विचार करतोय आणि आज भगवद्गीतेची जयंती सुद्धा आपण साजरी करतोय.
हा एक महान योगायोग असावा आणि त्यावर आपण चिंतन करतो की भगवद्गीताच का? वेगवेगळे ग्रंथ आहेत, उपनिषद आहेत, वेद आहेत, पुराण आहेत, स्मृती आहेत, ब्राह्मण ग्रंथ आहेत, अनेक ग्रंथ आहेत. भारतीय संस्कृती ही ग्रंथ संपदांनी नटलेली आहे. भारतीय संस्कृतीमध्ये कोणतं ज्ञान नाही असं पुस्तक नाही. प्रत्येक गोष्टीवर, विज्ञानावर आहे, प्रत्येक गोष्टीवर आहे. जेवढे जेवढे विषय असतील त्या विषयावर आपल्या भारतीय संस्कृतीनं चिंतन, विचार, मनन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचं मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून भगवद्गीतेमध्ये सुद्धा भगवंताने सर्वोपनिषदो गाव, म्हणून हे उपनिषद आणि वेदांनी अगोदरच गायलेलं आहे आणि त्याचं मी नवनीत तुम्हाला देतो आहे असं सांगितलेलं आहे. म्हणून सगळं जर आपण वाचत जर वाचायचं म्हटलं, वाचू नये अशातला भाग नाही, पण ते करण्यासाठी आपलं आयुष्य पूर्ण होईल का? आणि सामान्य माणसाची तेवढी पकड आहे का समजून घेण्याची? म्हणून त्यासाठी सांगितलं, ह्या सगळ्यांचं नवनीत जर काही काढलेलं असेल तर ते श्रीमद भगवद्गीता. म्हणून सांगितलं आद्य शंकराचार्य, या भगवद्गीतेचं एक श्लोक, एक शब्द जरी आमच्या जीवनामध्ये उतरला तर आमचं जीवन निश्चित बदलून जातं, जीवनाला कलाटणी मिळते. म्हणून सांगितलेले भगवद्गीता किंचितधीता असं अतिशय सुंदर लोक. कारण भगवद्गीतेचा असा विचार आहे ना, इहलोक आणि परलोक या दोन्हीचं चिंतन करण्याचा, दोन्हीला मार्गदर्शन करण्याची ताकद कशात असेल तर भगवद्गीतेत. माणसाच्या ज्या ज्या समस्या आहेत त्या प्रत्येक समस्येवर उत्तर देण्याचं काम ही भगवद्गीता आहे. किती जरी माणूस हलका असला, दुराचारी असला तरी सुद्धा त्याला आश्वासन देऊन उभं करते ती भगवद्गीता. अपिचेत्सु दुराचारो भजते माम अनन्य भाग असं म्हणून त्याला उभा करणारी ही सुद्धा गीताच आहे. आणि माझे हात आता कापत आहेत, गांडीव स्त्रंसते हस्तात मुखंच परिशुष्यती, असं अर्जुन म्हणतो ना वेगवेगळं, माझ्या तोंडाला कोरड पडली, गांडीव हातातून गळून पडत आहे, मी आता काय करू, समोर हे दिसतायत, हे करू का ते करू. आणि हेच द्वंद्व प्रत्येक माणसाच्या जीवनात आहे. अर्जुनाच्या जीवनामध्ये हे द्वंद्व आलं आणि त्या द्वंद्वामधून त्याला बाहेर काढण्याचं काम भगवद्गीतेने केलेलं. त्याला स्वधर्माची आठवण करून दिलेली आहे आणि स्वधर्माचं रक्षण आणि स्वधर्माचं पालन करायला उद्युक्त करणारी जर कोणी असेल तर ती भगवद्गीता. म्हणून सांगितलं आद्य शंकराचार्यांनी, भगवद्गीता किंचितधीता.
भगवद्गीता ना एक जीवन प्रणाली आहे, फार एक वेगळंच रसायन आहे ते. जो पिईल ना तो नक्कीच राजा बनल्याशिवाय राहत नाही. अहम ब्रह्मास्मी ही जी भूमिका आहे ती त्याच्यामध्ये येते, कारण भगवद्गीता तशा प्रकारे माणसाला उभंच करते, तशी आश्वासनच ती देत असते आणि अशा आश्वासनातूनच ती माणसाला मोठं करते, त्याचं जीवन बदलवते. भारतीयांमध्ये तर सोडा, पण परदेशीयांमध्ये सुद्धा भगवद्गीतेचा प्रभाव असलेली अनेक माणसे आहेत. तुम्ही ए आयच्या मदतीने किंवा गुगलच्या मदतीने हे शोधू शकता की भगवद्गीतेचा कोणकोणत्या माणसावर परिणाम झालेला आहे, त्यांच्या विचाराचा भगवद्गीतेचा आपल्याला दिसतील. भारतीय नावं तर आहेतच, पण परकीय परदेशातली सुद्धा काही नावं अशी दिसतील जी खूप मोठी मोठी आहेत, पण त्यांनी सुद्धा गीता आत्मसात केली, गीतेला आदर्श मानलं, नव्हे तर जी गीतेचा प्रभाव त्यांच्या जीवनामध्ये पडला आणि त्यांचं जीवनसुद्धा अनमोल असं बनलं. आपल्या इकडे जर विचार केला तर आचार्य विनोबा भावे यांनी गीताई ग्रंथ रचलेला आहे. हा जो गीताई आहे हा धुळ्याच्या तुरुंगामध्ये दिलेली व्याख्यान आहे आणि त्याचा तो गीताई बनलेला आहे. त्यांच्या जीवनामध्ये सुद्धा या गीतेचा खूप मोठा प्रभाव आपल्याला दिसतो. ते तर म्हणायचे गीता ही माझी प्राणवायू आहे, गीता ही माझी प्राणवायू आहे, कारण प्राण नसेल तर माणूस जीवन जगू शकत नाही, म्हणून गीतेला सुद्धा ते प्राणवायू असं म्हणतात. स्वधर्माचं पालन करण्याला शिकवते ती सुद्धा गीताच. मोह जे आहे तो मोह झाल्यानंतर तो मोहाचा नाश करते ती सुद्धा गीताच आहे. अर्जुनाचा मोह होताच ना, नष्टो मोह स्मृतिर्लब्ध्वा त्वत्प्रसादान मयाच्युत, म्हणून त्यातून उभा राहिला तो. म्हणून मोह नाश जर करायचा असेल, माणसाचा प्रत्येक ठिकाणी मोह असतो, संपत्तीत मोह असतो, पतीत असतो, पत्नीत असतो, काही कोणाचं कांचनमध्ये सुवर्णामध्ये असतं, स्थावर मालमत्तेमध्ये असतं, कोणाला प्रसिद्धीमध्ये मोह असतो, असे अनेक मोह आहेत. पण या सगळ्या मोहातून पार घेऊन जाणार असेल तर ती नौका म्हणजे श्रीमद भगवद्गीता. आणि पहा अतिशय सुंदर असं मार्गदर्शन ती करते की स्वधर्म निधनं श्रेय परधर्म भयावह. त्यावेळेस ज्यावेळेस गीता सांगितली त्यावेळेस कोणते धर्म होते बरं? आज जे प्रचलित धर्म दिसत आहेत आपल्याला, हिंदू किंवा आणखीन वेगवेगळे, तशी धर्म त्यावेळेस तर नव्हतीच. मग हे कुणाला सांगितलेलं आहे? हे माणसाला सांगितलेलं आहे. आणि माणसाचं जीवन हे सुद्धा एक धर्मानं चाललं पाहिजे. प्रत्येकाचा धर्म असतो. पतिधर्म आहे, पितृधर्म आहे, पुत्रधर्म आहे, पत्नीधर्म आहे, शिक्षक धर्म आहे, विद्यार्थी धर्म आहे. असं जी जी आपली जबाबदारी तो आपला धर्म आहे. आणि तो सोडून जर आपण दुसरं जर करायला लागलो तर त्या ठिकाणी आपल्याला यश येणार नाही. बघा, माशाचा धर्म आहे, त्याला उपजतच एक दिलेले की त्यानं पोहायचंय, पण त्याला सांगितलं नाही नाही तू उडलं पाहिजेस. आणि त्याला वाटतं आकाशामध्ये तो पक्षी उडतो ना, काय मजा असेल. आणि त्यानं जर समजा उडायचं जर ठरवलं आणि त्याने वाढले तर तो जीव जाईल ना. स्वधर्म निधन श्रेय परधर्म भयावा असं. आणि पक्षाला सांगितलं नाही नाही तू सुद्धा आता काय करायचंय, पोहायला शिकलं पाहिजे, पोहणं आलं पाहिजे. आणि त्यानं जर पाण्यामध्ये गेला तर तो सुद्धा जीवन जाऊ शकतो. या भौतिक गोष्टी सोडा, या तर यामुळे तर जीव जाईलच. याचाच अर्थ असा की आपल्याला जी गोष्ट येते ती गोष्ट आपण करणं हे जास्त गरजेचं आहे. समजा मी शिक्षक असेल तर मी शिक्षक सोडून जर दुसरी काम करीत असेल तर ते सुद्धा स्वधर्म निधन श्रेय परधर्म भयावा. व्यापार म्हणून जे काही आपल्याला मिळालेलं करतो कर्म आहे ते सोडून आपण जर दुसरं काही काम करायला लागलो तर ते सुद्धा आपला परधर्म भयावा, त्या ठिकाणी अपयश येऊ शकतं. परधर्म भयावा याचा अर्थ की त्या ठिकाणी तुम्हाला अपयश येण्याची शक्यता असते, पण तुमचा जो धर्म आहे, तुमचं जे काम आहे ते जर तुम्ही केलं तर त्यामध्ये तुम्ही आपले जे गुण आहेत ते गुण संक्रांत होत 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 ते तुम्ही एक त्या विषयातले टॉपर बनता. आणि म्हणून असं टॉपर बनण्यासाठी, त्याच्यामधले निष्णात बनण्यासाठी भगवद्गीतेचं पालन करून माणसानं पुढं गेलं पाहिजे. महात्मा गांधी आपल्याकडे, त्यांना त्यांच्यासुद्धा जीवनावर गीतेचा प्रभाव झालेला आहे. ते म्हणतात अनंत माता असं गीतेला म्हटलेलं आहे. त्याच्यातला एक शब्द घेतलेला आहे, आपल्याला माहित आहे, अहिंसा घेतला, सत्य घेतला आणि त्या शब्दावर अख्खं संपूर्ण आयुष्य त्यांनी खर्च केलेलं आहे. टिळकांनी गीता रहस्य कर्मयोगावर लिहिलेलं आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी जीवन व्यतीत केलेलं आहे. ही जी लोक आहेत ना, यांनी गीता जगून दाखवलेली आहे. गीता वाचणं सोपं, गीता ऐकणं सोपं, पण गीता जगून जगणे अवघड आहे. आणि ते करायचं काम या महापुरुषांनी केलेलं आहे. आणि ते सुद्धा कसं, एका बिंदूनी. म्हणून म्हणलं किंचित धीता, गीतेचा एक श्लोक जरी आमच्या जीवनामध्ये जर आला तर आमचं जीवन निश्चित बदलून जातं. पण त्या प्रकारे आपण आणला पाहिजे हे सुद्धा तितकंच खरं.
स्वामी विवेकानंदांनी आपल्याला माहिती आहे की कर्मयोग सांगितला आणि तो समुद्रापार ते घेऊन गेलेले आहेत. आणि तिथं सुद्धा आपल्या भारतीय संस्कृतीचा आणि या भगवद्गीतेचा ठसा तिथल्या लोकांवर त्यांनी उमटवलेला आपल्याला दिसतो. एवढी प्रचंड आहे. अहो मला सांगा, भगवद्गीतेमध्ये काय नाही आहे? माणसाला मोह आहे, राग आहे, लोभ आहे, क्रोध आहे, मत्सर आहे. हे पाच हजार वर्षापूर्वीच्या माणसाला आहेत आणि आजही आहेत. तेव्हाच्या माणसाला भीती होती, सत्वनाश झाला होता, सगळ्या गोष्टी त्याला सांगितल्या. अभयन सत्व संशुद्धी ज्ञान योग व्यवस्थिती दान दमश्च यज्ञश्च स्वाध्यायस्तप आर्जवम. भगवद्गीतेतले दैवी गुण आहेत. हे दैवी गुण आज नको आहेत का? नक्कीच पाहिजे. आसुरी गुण तेव्हा पाहिजे होते, ते तेव्हा होते, आज नाहीत का? नक्कीच आहेत. आज सुद्धा हे गुण आहेत. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्यासुद्धा आझाद हिंद फौज जी त्यांनी स्थापन केली होती, त्यांच्या लढ्यामध्ये सुद्धा गीतेची भक्ती आणि गीतेची शक्ती आपल्याला दिसते. खुदिराम बोस फाशीवर जाताना हातामध्ये भगवद्गीता धरलेली होती. एक ना अनेक अनेक आपल्या भारतीयामध्ये तर अनेक आहेत की त्यांच्या जीवनावर या गीतेचा प्रचंड प्रभाव झालेला आहे आणि त्यांचं जीवन आमूलाग्र बदललेलं आहे आणि भगवंताचं लाडकं बनलेले आहेत, देवाचं लाडकं बनलेले आहेत. अल्बर्ट आईन्स्टाईन, चला आपल्याला काय आहे की बाहेरच्या लोकांनी सांगितलेलं फार आवडतं, आपल्या लोकांची किंमत आपल्याला थोडीशी कमी वाटते. अल्बर्ट आईन्स्टाईन ज्यांनी गीतेच्या ब्रह्मांड रचनेच्या विचारापासून प्रभावित झालेले होते. गीतेमध्ये ते सुद्धा आहे, ब्रह्मांडाची रचना कशी झाली काय नाही. आपण कसं आहे त्या दृष्टीने वाचतच नाही. आपण बघतो म्हणतो की हे केल्यानंतर ते काय फायदा होईल, ते केल्यानंतर काय फायदा होईल, असे फायद्यासाठी गीता नाही वाचायची. गीता जीवन विकासासाठी वाचायची. आणि त्यासाठी आम्हाला त्याच्यातला एक शब्द जरी आमच्या हृदयाला लागला तरी आमचं जीवन बदलून जातं. हृदयात घुसला पाहिजे पण शब्द तो, आणि तोच शब्द या लोकांच्या हृदयामध्ये घुसलेला आहे. सापेक्षतेचा सिद्धांत देणारे हे अल्बर्ट आईन्स्टाईन आहेत. ते काय म्हणायचे माहिती आहे का? जेव्हा मी गीता वाचतो आणि देवानं विश्व कसं निर्माण केलं आहे हे ज्यावेळेस मी वाचतो, विचार करतो, तेव्हा इतर गोष्टी मला निरर्थक वाटतात. म्हणजे त्यामध्ये खरा अर्थ आहे असं ते सांगतात. रॉबर्ट ओपेनहायमर अणुबॉम्बचा निर्मिती जी आहे तर त्या त्यावेळेस ते स्फोट झाल्यानंतर त्याचा जो दृश्य आहे ते दृश्य पाहून ते सुद्धा म्हटले की काय म्हटले, आता मी मृत्यू झालो, जगाचा नाश करणारा मी झालो. आणि त्यासाठी गीतेचे जे वाक्य आहेत ते त्यांना त्यांना श्लोक त्यांना आठवले. आणि हे ओपनहायमर सुद्धा गीतेला एक प्रभावशाली पुस्तक मानतात. आपण ग्रंथ मानतो, ते पुस्तक मानतात, ठीक आहे, हरकत नाही, पण प्रभाव आहे, प्रभावशाली आहे हे तर ते मानतात. भारतीय मूलच्या सुनीता विल्यम्स या जेव्हा अंतराळामध्ये सर्वात अधिक काळ राहणाऱ्या महिला, त्यांनी जेव्हा अंतराळात जायचं तर त्या सुरुवातीला गणेशाची मूर्ती आणि श्रीमद भगवद्गीता घेऊन गेल्या होत्या सोबत. त्यांना ज्यावेळेस विचारलं त्यावेळेस त्यांनी काय सांगितलं माहिती आहे, की या भगवद्गीतेमुळं मी जमिनीवर स्थिर राहायला शिकले. याचा अर्थ स्थिर नव्हत्या का जमिनीवर? नाही, असं नाही. यशाने हुरळून जायचं नाही आणि अपयशाने खचून जायचं नाही, याचं मार्गदर्शन करते ती भगवद्गीता. आणि म्हणून सांगितलं मी जमिनीवर चालायला शिकले, जमिनीवर स्थिर राहायला शिकले. अशा प्रकारचं किती मोठ्या मोठ्या माणसाच्या जीवनामध्ये या भगवद्गीतेनं परिणाम घडवलेला आहे. मग तो आमच्यावर नाही का बरं होणार परिणाम? नक्कीच परिणाम होणार आहे, पण आम्ही त्या प्रकारे गेलं पाहिजे, त्या प्रकारे आमचं वाचन हे झालं पाहिजे. कशाचा नाही बरं सांगितलं, प्रत्येक गोष्टीचं मार्गदर्शन आहे. जन्माचं मार्गदर्शन आहे, मृत्यूचं मार्गदर्शन आहे, जरा व्याधी काय नाही आहे, काय खावं काय नाही याचं सुद्धा मार्गदर्शन आहे. खट्वाम्ल लवण तीक्ष्ण तीक्ष्ण वृक्ष विदाहिना, हे असं अन्न खाऊ नका या प्रकारे सांगितले. कोणतं खा तर सात्विक अन्न खाल्लं पाहिजे. आहार कसा पाहिजे, विहार कसा पाहिजे, आहार विहार हे योग्य प्रमाणात असलं पाहिजे, याचं मार्गदर्शन सुद्धा भगवद्गीता देते. म्हणून या भगवद्गीता याचा एक कण जरी आमच्यामध्ये आला तरी आमचं जीवन बदलून शकतं. यासाठी आद्य शंकराचार्यांनी सांगितले भगवद्गीता किंचितधीता. आता पुढे बघूया, गंगाजल लवकणिका पीता का सांगितलंय? गंगाजल का? दुसरं सागरे सर्व तीर्थानी, सागराचं तीर्थ का नाही सांगितलं, गंगेचंच का सांगितलं बरं?
कुठेतरी विचार करण्याची गोष्ट आहे ना बरं का. कारण इथं काय सांगितलंय पहिल्या श्लोकात, भगवद्गीतेचं एक पान जरी केलं तरी, एक शब्द जरी आमच्या जीवनामध्ये आला, जीवनात आला, वाचला नाही आला तर. आणि इथं लागलीच सांगतात की गंगेचा एक थेंब जरी, हे पहा गंगेच्या तीर्थाचं तर महत्त्व आहेच आहे. त्या पाण्यामध्ये लॅबोरेटरीमध्ये टेस्टिंग वगैरे केलेले आहेत. ज्यावेळेस तुम्ही गुगलवर जा आणि त्या ठिकाणी सर्च करा गंगेचं पाणी, तर त्या ठिकाणी सांगतात की त्याचं एक विशिष्ट पाणी आहे की जे लवकर नासत नाही, सडत नाही, त्याच्यामध्ये किडे होत नाहीत. कारण किडे न होण्यासाठी जी प्रक्रिया असते ती त्याच्यामध्ये आहे. अशा रीतीनं अतिशय चांगलं पाणी आहे ते. त्या गंगा स्नानामुळं पापनाश होतो, आपल्याकडे अशी काय म्हणू मान्यता आहे. ती मान्यता खोटी असण्याचा काही प्रश्न नाही, पण त्याच्यातला अर्थ आणखीन आपण समजून घेऊया. काय असेल, गंगा कुठे निर्मिती झालेली आहे? तुम्ही म्हणाल गंगोत्रीला, बरोबर आहे. पण गंगोत्रीच्या अगोदर गंगा कुठे होती? ज्ञानराणा शिवाच्या मस्तकावर. आता शिवाच्या मस्तकावर होती आणि शिवाला हा ज्ञानाची देवता आहे, तो ज्ञान राणा शिवा आहे. तिसरा डोळा जो आहे ना शिवाचा, तो तो कशाचा आहे? ज्ञानाचा डोळा आहे. म्हणून ज्ञा आपण म्हणतो ना, त्यानं काय केला की कामदेव जागृत झाला आणि कामदेवाला एवढा झाला की तो शिवाला त्रास देऊ लागला. त्यावेळेस त्यांनी तिसरा डोळा उघडला आणि त्याला भस्म करून टाकलं. यामागचं काय काय असेल बरं? तर तिसऱ्या डोळ्याचा अर्थ ज्ञानानं हे काम काय आहे काय नाही हे ज्ञानानं ज्यावेळेस समजेल त्यावेळेस त्याची जी तीव्रता आहे ती नक्कीच कमी होते. म्हणून ज्ञानराणा शिवाच्या मस्तकातून निघालेली गंगा म्हणजे ज्ञानगंगा, आणि त्या ज्ञानगंगेचा एक जरी थेंब आम्ही प्राशन केला तरी सुद्धा आमच्या जीवनाचा पार होणार आहे, असं या ठिकाणी त्यांना सांगायचं असावं. कारण त्यांनी तर कसं आहे, गंगे बिंदूमध्ये सिंधू सामावलेला असतो. संस्कृत भाषाच अशी की त्याच्यामध्ये अनेक अर्थ निघू शकतात. ज्याचं ज्याचा जसा विकास त्याप्रमाणे तो त्या प्रकारे अर्थ काढू शकतो. म्हणून आपण दोन्ही अर्थ घेतले. जो पारंपरिक अर्थ आहे तो तर आहेच आहे, पण त्याच्यामध्ये आणखीन आपण पुढे जाऊन त्याचं मंथन करून काढण्याचा प्रयत्न केलेला आहे.
त्यानंतर सांगितलंय श्रीकृष्णाचा पूजन करणे, श्रीकृष्ण मुरारी पूजन. या मुरारीचं पूजन ज्यांनी केलेलं आहे, आपण पूजन याचा विषय विषय विचारसुद्धा यापूर्वीच्या काही श्लोकामध्ये केलेलंच आहे. पूजन याचाच अर्थ की हळदी कुंकणाचं तर पूजन तर आहेच आहे, पण त्याच्या विचाराचं पूजन, त्याच्या जीवनाचं मार्गदर्शन. ज्यावेळेस हरीच्या जीवनाचं मार्गदर्शन आपल्याला मिळेल, हरीच्या जीवनाचे जे काही संकेत आहेत, त्यांनी जीवन कशासाठी जगले हे ज्यावेळेस आपल्याला समजेल, त्यावेळेस आमच्या जीवनाला सुद्धा एक वेगळी झळाळी मिळेल. अरे जीवन असं जगायचं असतं त्या त्या कठीण प्रसंगीमध्ये. मला सांगा, असं डोक्याला हात लावून बस, आता काय करू बाबा असं म्हणून कधी श्रीकृष्ण बसलेले दिसले का? किती मोठमोठी संकट आली, जीवावरची संकट आली, तरी सुद्धा ते न डगमगता त्याच्यातून त्यांनी मार्ग काढलेला आहे. म्हणून आमच्या जीवनाला सुद्धा इहलोक आणि परलोक दोन्हीमध्ये मार्गदर्शन करू शकेल असं श्रीकृष्णाचं जीवन आहे आणि श्रीकृष्णाने सांगितलेली भगवद्गीता आहे. म्हणून बघा, भगवद्गीतेपासून सुरुवात केली आणि श्रीकृष्णाच्या जीवनापर्यंत आणली. आणि त्या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की ज्या जर या कृष्णाच्या जीवनाचं आपण पान केलं, चिंतन केलं, कर्मयोग त्याच्याप्रमाणे जर आपण केला, तो समजून घेऊन प्रत्येक ठिकाणी जर आपण त्या प्रकारे वागलो तर नक्कीच आमच्या जीवनामध्ये सुद्धा यमाचं भीव राहण्याची गरज नाही. बघा, यमाचं भीव म्हणजे काय? यमाची भीती म्हणजे काय? यमाची भीती म्हणजे मृत्यूची भीती. प्रत्येक माणूस मृत्यूला भीतो आणि भीलच पाहिजे. पण कोण भीत नाही माहिती आहे का? ज्यानं काही काम करून आलेला आहे तो अजिबात भीत नसतो. ज्यानं काही चांगले गुण मिळवलेले, ज्यानं अतिशय सुंदर जीवन जगलेलं आहे. बघा, शाळेमध्ये विद्यार्थ्याला गृहपाठ सांगा आणायला सांगितलेला असतो. ज्यांनी केलेले असतात ना ते म्हणते सर वह्या विचारा ना, सर सर असं म्हणतात. आणि ज्यांनी केलेलं नाही ते दबक्या, अरे गप की रे बाबा जाऊ दे ना, ते भीत राहतात, कारण त्यांनी ते केलेलं नसतं. म्हणून ज्यांनी या सगळ्या गोष्टी केल्या, कृष्णाच्या जीवनाप्रमाणे जगले, कृष्णानं सांगितल्याप्रमाणे जर जीवन जगलं तर आम्हाला मृत्यूला भिण्याची गरज नाही. कारण आम्ही वर्तनच असं करू की भगवंताला आवडेल असं, मग भिण्याची काय गरज आहे? भीती वाटण्याची गरजच राहणार नाही. म्हणून श्रीकृष्णाचं जीवन यासाठी अभ्यासायचं आहे. बाललीला तर ऐकायच्यातच, बाललीला तर पाहायच्यातच, बाललीला तर त्याचं काय म्हणू आनंद तर घ्यायचाच आहे, पण त्यासोबत मोठं झाल्यानंतर त्यांनी कसं जीवन जगले, मुत्सद्दीपणा कसा केला, राज्यकारभार कसा केला, संकटातून मार्ग कसे काढले, असे खूप आहे. महाभारत आहे ना, एवढं सुंदर आहे, खूपच महाभारत सुंदर.
आपण वाचत नाही हो खरंच, आपण नाही ना, आपल्या समोर असतं सगळं, पण आपण त्या गोष्टीत जात नाही. कधी कधी वाटतं खरं एवढं मोठं प्रचंड वाङ्मय आपल्या समोर आहे, एवढं मोठं प्रचंड आदर्श आपल्या समोर आहे आणि आपण मात्र त्या गोष्टीकडे जात नाही. खरंच ही कुठंतरी खंत आहे त्या गोष्टीची. आणि तसं न करता यमराला यमराजाला जर भ्यायचं नसेल, यमराजाची भीती जर बाळगायची नसेल तर या भगवद्गीतेचं चिंतन, गंगाजलाचं पान आणि त्याची पूजा, श्रीकृष्णाची पूजा ही ज्याच्या जीवनामध्ये घडलेली आहे त्याला यमराजाला भेण्याची गरज नाही. कारण या या एका एका गोष्टीने थोडे थोडे सांगतो पा की एका एका शब्दामध्ये माणसाचं जीवन बदलत असते, जास्त गरज नसते एवढं मोठं सगळं सांगण्याची. बघा, नारद भेटले वाल्या कुळ्याला आणि त्यांना एकदाच सांगितला संदेश की बाबा असा असा आहे, ही गोष्ट सर्वांना माहिती आहे, म्हणून मी या ठिकाणी व्हिडिओ लांब होईल म्हणून मी थांबतो या ठिकाणी. तर त्या ठिकाणी सांगितलं त्यांना बदललं जीवन. किती संदेश होता, छोटासा संदेश, त्या छोट्याशा संदेशानं त्यांचं जीवन बदललं, पण त्यांच्या हृदयाला लागलं. ही ऋषी मुनी आपल्याला सांगायला नेहमी नेहमी येत असतात, पण आपण ओळखत नाही त्यांना, ते कोण आले ते. आपण त्यांना जाऊ द्या काय सांगतच असते असं नसतं. त्या वाल्या कोळ्यानंच ऐकलं आणि स्वतःचं जीवन बदललं. आपल्याला वाल्मिकी ऋषी मिळाले, रामायण मिळालं, किती महान ग्रंथ आहे तो, त्यांच्याकडून आपल्याला मिळाला. तुलसीदास पत्नीचा एक, बघा कोण गुरु होईल काही सांगता येत नसतं बरं का, म्हणजे कुणाकडून मार्गदर्शन मिळेल काय सांगता. पत्नीच्या मोहापायी हे साप धरून वर चढले दोरी समजून, आणि तिथं गेल्यानंतर पत्नी म्हणली मी तर दोरी सोडली नव्हती, तुम्ही कशा आणणार? बघितलं तर ते साप. गोष्टीमध्ये काही सांगायचं असतं. ती म्हणली अहो एवढं जर चिंतन तुम्ही देवाचं जर केलं, भगवंताचं जर केलं तर भगवंताचे लाडके व्हाल. या या मोहमायेमध्ये कशाला अडकलाय? एवढा संदेश, तेवढ्या संदेशानं तुलसीदास बदलले, आम्हाला तुलसी रामायण मिळालं. पहा किती सुंदर आहे. गौतम बुद्ध एकदाच अंगुलीमालला भेटले, पान तोडून आण म्हणले, आणलं का, पुन्हा जोडून ये म्हणले. ते म्हणले आता जोडता येत नाही. मग तुला जर जोडता येत नाही तर तोडलंस का? तोडणं सोपं आहे, जोडणं अवघड आहे. म्हणून ज्यानं दिलंय त्याचं समजून घेणं गरजेचं आहे. त्या एका संदेशावर त्याचं जीवन सुद्धा बदललं. संदेश कितीत बघा, छोटे छोटे संदेश, पण त्या छोट्या छोट्या संदेशानंच माणसाचे जीवन बदलू शकतं. म्हणून सांगितलेले भगवद्गीता किंचितधीता गंगा जललव कनिका पीता.
सकृदपि यस्य मुरारी समर्चा तस्या यम किं कुरुते चर्चा. असं या आद्य शंकराचार्यांनी आपल्याला या श्लोकामध्ये मार्ग दाखवला. पहिले जे काही श्लोक आहेत त्याच्यामध्ये त्यांनी माणसाच्या समस्या दाखवल्या होत्या, त्या समस्यावर उपाय हा या ठिकाणी त्यांनी सांगितलेला आहे. त्या आद्य शंकराचार्यांना नमस्कार करूया आणि या ठिकाणी थांबूया. जय श्रीकृष्ण.